मकर संक्रांतीनिमित्त जळगावमध्ये नायलॉन मांजाची विक्री तसेच बाळगल्याप्रकरणी तीन जणांवर पोलीस ठाण्यात थेट सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न केल्या प्रकरणाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
सध्या पतंगबाजी करताना बऱ्याच ठिकाणी पतंग उडवताना नायलॉन मांजाचा वापर केला जातो आहे. नायलॉन मांजा हा प्रतिबंधित आहे. यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने देखील अशा प्रकारे नायलॉन मांजाचा वापर करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आम्ही कालपासून शोध मोहीम राबवत होतो. बेंडाळे चौकाच्या आणि पांजरापोल चौकाच्या दरम्यान मांजाची नायलॉन मांजाची चोरटी विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही त्यांच्याकडून नायलॉन मांजाच्या पाच चक्री जप्त केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास सुरू आहे.
नायलॉन मांजामुळे राज्यभरात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये दुर्घटना घडत असल्याने जळगाव जिल्हा पोलीस दल ॲक्शन मोडवर आले असून दुर्घटना घडू नये यासाठी जळगाव शहरात पहिल्यांदाच पोलीस दलाच्या वतीने ड्रोन कॅमेराच्या माध्यमातून नजर ठेवली जात आहे. नायलॉन मांजा बाळगून पतंग उडवताना अल्पवयीन मुलगा आढळून आल्यास त्याच्या पालकांवर गुन्हा दाखल केला जाईल असा थेट इशारा अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी दिला आहे. Zaki Ahmad, Khandesh time news, Jalgaon.
Makar Sankrant जवळ आल्यानंतर दरवर्षी जे संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जे प्रकार होतात, जळगावमध्ये सुद्धा त्या धर्तीवर दरवर्षी आपण कारवाई करतो. यावर्षीसुद्धा वेल इन ॲडव्हान्स आपण कारवाई सुरू केलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि पोलीस स्टेशनची पथकं त्यासाठी आपण कार्यरत केलेली होती. <clears throat> जवळजवळ एकवीस कारवाया आपण डिसेंबरपासून आतापर्यंत जे विक्रेते आहेत नायलॉन मांजेचे त्यांच्यावर केलेले आहेत. आणि आता आम्ही बाळगणाऱ्यांवर किंवा जे वापर करतायत त्याचा त्यांच्यावरसुद्धा कारवाई सुरू केल्यात. कालपासून आपण आता तीन गुन्हे दाखल केले, त्याच्यामध्ये दोन गुन्हे तर आपण अटेम्प्ट टू कल्पेबल होमिसाईड म्हणजे बी एन एसचं एकशे दहा कलम आहे भारतीय न्यायसंहितेचं. आणि जर अल्पवयीन जर कुणी जर मिळाले आपल्याला त्या नायलॉन मांजेचा वापर करताना किंवा ताब्यात मिळाले तर त्यांच्या पालकांवर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात येईल. जळगाव जिल्ह्यामध्ये ऑलरेडी आम्ही ही कारवाई आता सुरू केलेली आहे. सगळ्या पोलीस स्टेशन्सला ड्रोन्ससुद्धा जिथे जिथे आवश्यक आहे तिथं, विशेषतः सिटीज एरियामध्ये ड्रोन वापरण्याचं सुद्धा आपण सूचना दिल्यात. जळगाव शहरामध्ये सुद्धा आता आज ड्रोनचा वापर होत आहे पेट्रोलिंगसाठी. गच्चीवर इतर कुठल्याही ठिकाणी जे उडवत आहेत पतंग त्यांनी काळजी घ्यायची आहे. आणि आम्ही फिरती पथकंसुद्धा ठेवलेली आहेत, ते अचानक कुठल्याही गच्चीवर जाऊन कोणत्याही टेरेसवर जाऊन चेक करतील आणि जर नायलॉन मांजा जर आढळला तर अतिशय कडक कारवाई केली जाईल. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा करण्याचा प्रयत्न करणे हे कलम लावून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल. हा गुन्हा हा नॉन बेलेबल आहे आणि अतिशय गंभीर शिक्षा त्याच्यामध्ये आहे आणि क्राईम रेकॉर्डवर ते व्यक्ती येऊ शकते. तसंच हे जे आता यावर्षी जे गुन्हे दाखल होणार आहेत त्या लोकांना आम्ही कोणत्याही फेस्टिवलच्या वेळेससुद्धा आम्ही जे बी एन एस एस भारतीय नागरिक सुरक्षा संहिताचे कलम एकशे त्रेसष्ट आहे, ज्याच्या आम्हाला ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट म्हणून पॉवर आहेत, त्याच्यानुसार आम्ही त्यांना काही कालावधीसाठी तडीपारसुद्धा करणार आहेत, ज्यांच्यावर हे गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांना इथून पुढे.